नमस्कार मित्रांनो, रामराम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पवार आपलं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sangal Tethe Jau. मित्रांनो, आज मी उभा आहे श्री क्षेत्र पंढरपूर येथे आणि थंबनेलवरून समजलेच असेल तुम्हाला की मी आज तुम्हाला पंढरपूरमधील प्रमुख पाच ठिकाणे दाखवणार आहे. चला तर मग वळूयात आपल्या पहिल्या ठिकाणाकडे. मित्रांनो, मी उभा आहे चौपाळा येथे श्रीकृष्ण मंदिर परिसरामध्ये आणि सकाळची खूप सुंदर सुरुवात झालेली आहे श्रीकृष्णाच्या आरतीने.
पंढरपूर हे महाराष्ट्र राज्यातील सोलापूर शहराच्या पश्चिम बाजूला भीमा नदीच्या काठावर वसलेले एक तीर्थक्षेत्र आहे. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, दीनदुबळ्यांचा कैवारी, सगळ्यांची विठू माऊली म्हणजेच पांडुरंग. एकदा पांडुरंग भक्त पुंडलिकाच्या भेटीला आले. भक्त पुंडलिक आई वडिलांच्या सेवेत मग्न होते. पुंडलिकाने विठ्ठलाला उभे राहण्यासाठी वीट दिली. याच विटेवर पांडुरंग उभा आहे. पांडुरंगाच्या अगोदर पुंडलिकाचे दर्शन करण्याची प्रथा आहे.
मित्रांनो, माझ्या मागे पाहू शकता प्रमुख मुख्य मंदिराचे द्वार आहे आणि अशी मान्यता आहे की विठुरायाच्या दर्शना अगोदर पुंडलिकरायाचे दर्शन केले जाते. तर आपण भक्त पुंडलिकाच्या दर्शनाकरता जाणार आहोत चंद्रभागा तीरावरती.
मंदिर परिसरामध्ये छोटी मोठी लहान सहान दुकाने आहेत, जेथून तुम्ही विठ्ठल रुक्मिणीचे फोटो, मूर्ती, प्रसाद इत्यादी वस्तू खरेदी करू शकता. चला मित्रांनो, आता आपण जाऊया पुढच्या ठिकाणी, जे आहे विठुरायाचे प्रिय भक्त पुंडलिकाचे मंदिर. भीमा नदी अर्धचंद्राकार वाहते म्हणून तिला चंद्रभागा असे म्हणतात. भाविक पंढरीत पाऊल ठेवताच प्रथम चंद्रभागेस स्नान करून पावन होतात. ज्या भक्तराजा पुंडलिकाला दर्शन देण्यासाठी परब्रह्म परमात्मा पांडुरंग आला आणि त्याच्या प्रार्थनेनुसार त्याने दिलेल्या विठेवर युगे अठ्ठावीस भक्तांना दर्शन देऊन कृतार्थ करण्यासाठी भीमातीरी उभा राहिला आहे.
मित्रांनो, पुंडलिकरायाच्या दर्शनाकरता मी रांगेत उभा राहिलेलो आहे आणि आता आपण जाणार आहोत पुंडलिकरायाच्या दर्शनाकरता मंदिरामध्ये.
मित्रांनो, पुंडलिकरायाचे खूप सुंदर दर्शन झालेले आहे आणि मी आता जाणार आहे मंदिराकडे.
पुंडलिकाचे दर्शन झाल्यावर विठ्ठल भेटीच्या ओढीने पावलांना कधी वेळ घेतो हे कळतच नाही. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर संत चोखामेळा यांची समाधी आहे. आपण समाधीचे दर्शन घेतो आणि संत नामदेवांच्या भेटीला निघतो. संत नामदेव हे विठ्ठलाचे आवडते भक्त. विठ्ठल चरणी कायम असावे अशी संत नामदेवांची इच्छा. ते म्हणतात, नामा म्हणे तुझे पायी धावते विठोबा नामदेव.
करता खूप गर्दी असल्यामुळे मी मुखदर्शन घेणार आहे आणि मंदिराच्या आतील फुटेज, व्हिडिओ फुटेज यासाठी परवानगी नसल्यामुळे मी तुम्हाला आतील दृश्य दाखवू शकणार नाही. बघू शकता मित्रांनो तुम्ही, दर्शन रांग ही खूप मोठी आहे आणि खूप दुरून आहे, त्यामुळे मी मुखदर्शन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, मुखदर्शन खूप सुंदर झालेलं आहे आणि मी आता बाहेर आलेलो आहे आणि आता लाडू प्रसाद हा आपण घेणार आहोत.
मित्रांनो, मंदिराच्या उजव्या बाजूला असलेले श्री संत तुकाराम महाराज यांचे तुकाराम भवन हे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अन्नछत्र आहे. येथे सर्व भावी भक्तांना मोफत प्रसादाची सोय आहे. प्रसादाची वेळ दुपारी बारा ते दोन व सायंकाळी सात ते नऊ अशी आहे. मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये मोबाईल नेण्यास परवानगी नसल्यामुळे मंदिराच्या दोन्ही प्रमुख द्वाराच्या बाजूला मोबाईल लॉकर्सची सुविधा उपलब्ध आहे. श्री संत गजानन महाराज संस्थानाची पहिली शाखा श्री क्षेत्र पंढरपूर येथे आहे. या शाखेत दोनशे बावन्न खोल्यांचे वेगवेगळ्या पद्धतीचे पाच bhakti nivas बांधून पूर्ण झाले आहे. सर्वसामान्य वारकऱ्यांना परवडणारी व कमी किमतीत स्वच्छ व सर्व सोयी सुविधा असणाऱ्या रूम येथे उपलब्ध आहेत.
मित्रांनो, हे आहे आतील मंदिर परिसर. येथे तुम्हाला कोणत्याही प्रकारची घाण किंवा कचरा दिसणार नाही. संस्थानाकडून स्वच्छतेची योग्य ती काळजी घेतली जाते. मित्रांनो, श्री संत गजानन महाराज भक्तिनिवासपासून तुम्हाला जर गोपाळपूर, विष्णुपद येथे जायचे असेल तर टांग्याद्वारे तुम्ही येथून जाऊ शकता. आहे. मित्रांनो, आता पुढे आपण पाहणार आहोत पंढरपूरमधील दुसरे भक्तनिवास, जे आहे श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास. श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तिनिवास येथील रूमचे रेट तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहू शकता. पंढरपूरमधील कैकाडी महाराज मठ हा पंढरपूरचे विशेष आकर्षण आहे. मंदिरामध्ये तीनही लोक आपणास पाहावयास मिळतात. स्वर्गलोक, पृथ्वीलोक आणि पाताळलोक अशी या मठाची निर्मिती करण्यात आलेली आहे.
मित्रांनो, तुळशी वृंदावन हे पंढरपूर येथील प्रेक्षणीय स्थळ आहे. येथे विठ्ठलाची पंचवीस फूट उंचीची मूर्ती आहे. तसेच अनेक फुलझाडे आणि रंगीबेरंगी कारंजे यासाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. येथे विविध प्रकारच्या तुळशींचे रोप पाहायला मिळतात. येथील भिंतींवरती चित्राच्या माध्यमातून संतांची जीवनशैली दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे.
मित्रांनो, ही होती पंढरपूरमधील काही प्रमुख ठिकाणे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलचं नावच आहे सांगाल तेथे जाऊ. तुमच्या कमेंटवरूनच आपला नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे. आणि व्हिडिओमध्ये जर काही चूक झाली असेल तर माफ करा. भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.